सहकार क्षेत्रामध्ये मुळापासून काही सुधारणा होणं आवश्यक आहे, अशा प्रकारची एक वाक्य घेऊन, अशा प्रकारची एक रचना घेऊन <clears throat> मळाई ग्रुप आणि महाराष्ट्र राज्य अर्थशास्त्र विचारमंच कनिष्ठ विद्यालय आम्ही संयुक्त विद्यमानं तिसरी सहकार परिषद रविवार दिनांक 19 जानेवारी 2025ला कराड इथे अर्बन बँकेच्या शताब्दी सभागृहामध्ये बोलवलेली आहे. यापूर्वीच्या दोन सहकार परिषदा झाल्या, त्याच्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये ज्या अनिष्ट प्रवृत्ती घुसलेल्या आहेत, राजकारण घुसलेलं आहे, या सर्व बाबीवरती विचारविनिमय झाला. दुसऱ्या सहकार परिषदेमध्ये केंद्र सरकारचा जो कायदा आला, केंद्र सरकारमध्ये जर नवीन सहकार खातं उघडलं आणि या दृष्टिकोनातून विचारविनिमय करण्यात आला. तिसऱ्या सहकार परिषदेमध्ये जे विषय आहेत प्रामुख्यानं ते नेहमीप्रमाणे हेच विषय आहेत की सहकार क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवला पाहिजे. जरी केंद्र सरकारचा कायदा आला असला, राज्य सरकार त्याच्यामध्ये सतर्क असलं तरीसुद्धा महाराष्ट्रामधली सहकाराची आत्ताची अवस्था जर पाहिली तर अनेक सहकारी संस्था डबघाईला येत चाललेल्या आहेत, बुडत चाललेल्या आहेत, काही संस्था कागदोपत्री चाललेल्या आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये सहकाराच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात खाजगीकरण सुरू आहे. सहकारामध्ये घराणेशाही वृद्धिंगत होत चाललेली आहे, वाढत चाललेली आहे. सहकारामध्ये राजकारण घुसत चाललेलं आहे, सहकारामध्ये एकाधिकारशाही येत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जो सहकार सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणूस, गरीब माणूस याच्यासाठी त्याच्या प्रगतीचं एक अत्यंत महत्त्वाचं साधन म्हणून उदयाला येत आहे आणि यापूर्वी तो उदयाला आलेला आहे, तर त्या बाबीवरती प्रकाश आम्हाला टाकायचा आहे. शेवटचाच मुद्दा याच्यातला अत्यंत महत्त्वाचा आहे की सहकार क्षेत्रामध्ये आणि अर्थशास्त्रामध्ये शिकवण्याचं काम करणारे जे प्राध्यापक आहेत आणि त्यांचे विद्यार्थी आहेत, तर कनिष्ठ महाविद्यालय स्तरावरील हे प्राध्यापक, त्यांचे विद्यार्थी यांना विशेष करून आम्ही याच्यामध्ये निमंत्रित करत आहोत की ज्यांच्या प्रबोधनामुळे भविष्यकाळामध्ये सहकारात काम करणारा एक उत्तम कार्यकर्ता घडू शकेल आणि तो प्रामाणिक असेल, असा कार्यकर्ता घडवण्यासाठी म्हणून प्राध्यापक, विद्यार्थी आणि सहकारी संस्थांमध्ये कार्यरत असणारे जे पदाधिकारी आहेत यांच्यासाठी ही परिषद आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या परिषदेला प्रतिसाद मिळतोय आणि सकारात्मक त्याचे बदल अगदी थोड्या प्रमाणात काय पण होत आहेत असं मला वाटतंय. धन्यवाद.